आर्थिक अपहार लपवण्यासाठी डॉक्टरांवर बलात्काराचा खोटा गुन्हा, डॉक्टर रेखा दोलताडे यांचा गंभीर आरोप. म्हसवड येथील सुप्रसिद्ध डॉक्टर बाबासाहेब दोलताडे यांच्यावर दाखल करण्यात आलेला बलात्काराचा गुन्हा हा पूर्णतः खोटा व कटकारस्थानातून रचलेला असल्याचा गंभीर आरोप त्यांच्या पत्नी डॉक्टर रेखा दोलताडे यांनी पत्रकार परिषदेत केला. दोलताडे मल्टी स्पेशालिस्ट हॉस्पिटल हे पंचक्रोशीतील रुग्णांसाठी देवदूत ठरले असून रुग्णालयात कार्यरत असलेल्या राखुंडे पती पत्नीने आर्थिक अपहार केल्याचे उघड झाल्यानंतर तो भ्रष्टाचार लपवण्यासाठीच संबंधित दाम्पत्याने गावगुंडाच्या मदतीने डॉक्टरांवर खोटा गुन्हा दाखल केल्याचा दावा त्यांनी केला. या आर्थिक गैरव्यवहाराबाबत 9 नोव्हेंबर 2025 रोजी म्हसवड पोलीस ठाण्यात तक्रार दिल्यानंतरही कारवाई न झाल्याने धमक्या देण्यात आल्याचा आरोप करत शेवटी सूडबुद्धीने बलात्काराचा खोटा गुन्हा दाखल करण्यात आल्याचे डॉक्टर रेखा दोलताडे म्हणाल्या. मात्र न्यायव्यवस्थेवर आमचा पूर्ण विश्वास असून दूध का दूध और पाणी का पाणी लवकरच होईल आणि डॉक्टर निर्दोष सिद्ध होतील असा ठाम विश्वास त्यांनी व्यक्त केला. रेखा दोलताडे बोलताना म्हणाल्या,
आमच्या हॉस्पिटलमधून आर्थिक अपहार करून पलायन झालेल्या राखुंडे दाम्पत्य यांच्या विरुद्ध आम्ही 9/11/2025 या तारखेला म्हसवड पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दिली आहे. हे तक्रार लपवण्यासाठी त्या दाम्पत्याने आमच्या विरुद्ध रचलेलं हे षडयंत्र आहे. ह्या दाम्पत्याने गावातील गावगुंडांना पकडून आमची तक्रार मागे घेण्यास प्रवृत्त करत होते. गावगुंडांच्या तर्फे आमच्याकडे धमकी वजा निरोप देत होते. गावगुंड आम्हाला असेही सांगत होते की त्यांची तक्रार मागे न घेतल्यास 2019मध्ये सीप डॉक्टरांचं बाळ पळवण्यामध्ये आमचाही हात होता हे तुला माहीत आहे का? जर ही तक्रार मागे नाही घेतलीस तर राखुंडे दाम्पत्याच्या पत्नीविरुद्ध आम्ही तुझ्या विरुद्ध बलात्काराची खोटी तक्रार नोंदवणार आहे. 9 नोव्हेंबर 2025 ह्याच मुद्दा पकडून हे गावगुंड आम्हाला खंडणी मागत होते. 9/11/2025 आणि 11/12/2025 या गावगुंडांच्या विरुद्ध आम्ही आणि त्या दाम्पत्याच्या विरुद्ध 2 तक्रार म्हसवड पोलीस ठाण्यात दिलेले आहे. त्याच्यावरती अद्याप कुठलीही चौकशी झाली नाही. उलट त्या दाम्पत्यांना हाताशी धरून पोलीस ठाण्याने डॉक्टरांविरुद्ध खोटा गुन्हा नोंदवला आहे. आमचे डॉक्टर निर्दोष आहेत. आमचे डॉक्टर रुग्णांचे देवदूत आहेत. त्या पाचही गुंडांना असलेली मागची पार्श्वभूमी, पाचही गुंडांचे असलेले त्यांच्या विरुद्ध असलेले गुन्हे हे सर्व म्हसवड जनतेस व पोलीस ठाण्यास माहीत असताना देखील म्हसवड पोलीस ठाण्याने आमच्या तक्रारीची दखल न घेता त्यांना पाठीशी घालत आमच्या विरुद्ध तक्रार नोंदवली आहे. त्या पाचही गुन्ह्यामध्ये संग्राम शेटे यांच्या विरुद्ध असलेला गुन्हा, लक्ष्मण राखुंडे यांच्या विरुद्ध असलेला पोक्सोचा गुन्हा ह्याचा कुठलीही पार्श्वभूमी बघितली नाही. खोट्या तक्रारीला आम्ही अजिबात घाबरणार नाही. नेटाने लढू. न्यायदेवतेवर आमचा पूर्ण विश्वास आहे. न्यायदेवता आम्हाला न्याय देईल अशी आम्हाला पूर्ण खात्री आहे आणि आम्ही ते करून दाखवू.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आत्ताच झुंजार न्यूज महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. झुंजार न्यूज महाराष्ट्र.